रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. सशक्त भारताचे पंतप्रधान कणखर नेतृत्व भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मेहकर येथे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्यातर्फे भव्य रक्तदान ठेवण्यात आलं. फळ वाटप करण्यात आली आणि प्रमाणपत्र देण्यात आले आणि पदनियुक्ती करण्यात आल्या. कार्यक्रमाचे आयोजक भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा मेहकर विधानसभा यांचे तालुका अध्यक्ष श्री आदरणीय सारंग मालेकर यांच्या नेतृत्वामध्ये हा सर्व कार्यक्रम पार पडला. बहुसंख्य कार्यकर्त्यांची पक्षप्रवेश आणि नियुक्तीपत्र वाटपाचा कार्यक्रम सुद्धा यावेळी पार पडला. या प्रसंगी भाजपाचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. प्रामुख्याने युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय श्री विनायक भाग्यवंत हे उपस्थित होते आणि प्रदेश सदस्य डॉक्टर प्रशांत राठोड, सुनील शेवाळे, विधानसभा समन्वय योगेश सावंत, जिल्हा सचिव गजानन मापारी, जिल्हा सचिव विजय मापारी, विधानसभा समन्वय केशवराव जोशी, ज्येष्ठ नेते सुभाष निकस, जिल्हा सचिव मंगेश निकम, मेहकर विधानसभा संपर्क प्रमुख राहुल चौंडीकर, शहर अध्यक्ष युवा मोर्चा मंगेश बनसोडे, अध्यक्ष युवा मोर्चा ग्रामीण रवी गाडेकर, उपाध्यक्ष शहर ग्रामीण संतोष माडोकार, शाखा राजेश निकम, जिल्हा सचिव शिवशंकर मगर, तालुका उपाध्यक्ष रजनीकांत कांबळे, चंद्रकांत नागरिक, सुभाष नरवाडे, प्रसिद्धी प्रमुख प्रदीप इलक, रवी इगवे आणि सर्व युवा मोर्चा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Samata Marathi Buldhana प्रतिनिधी मोहन दुतोंडे. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याण्णव.